उमरगा तालुक्यातील बलसूर येथे बैलपोळा सणानिमित्त मागील 5 वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या संकल्पनेतून उत्कृष्ट बैलजोडी स्पर्धा आयोजित करण्यात येते. दिनांक 22 ऑगस्ट रोजी संपन्न झालेल्या या बैलजोडी स्पर्धेमध्ये सिद्धेश्वर बनसोडे यांचा प्रथम क्रमांक आलाय. सर्व विजेता स्पर्धकांना क्रमानं विभागून 11,000चं बक्षीस देण्यात आलंय. आधुनिक शेतीकडे वळलेल्या शेतकरी बांधवांनी बैलजोड्या पाळणं आणि त्यांचं जतन करणं कमी केल्यामुळे गोवंशाचं प्रमाण कमी होत आहे. त्यामुळे बैलजोडी जतनाची आणि संवर्धनाची त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी या हेतूनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार यांनी मागील 5 वर्षांपासून बलसूर येथे उत्कृष्ट बैलजोडी स्पर्धा आयोजित केली आहे. मागील 5 वर्षांपासून हनुमान मंदिर ते चांदणी चौक अशी बैलजोडीची मिरवणूक काढून तज्ज्ञ शेतकऱ्यांच्या निवड समितीच्या माध्यमातून उत्कृष्ट बैलजोड्यांची निवड केली जाते. यावर्षी 11 बैलजोड्यांनी यात सहभाग घेतला. यात सिद्धेश्वर बनसोडे यांच्या बैलजोडीस 2500 रुपयांचं प्रथम पारितोषिक, तर द्वितीय नारायण कोळी यांना 2100 रुपये, तृतीय सुरेश बनसोडे 1500 रुपये, चतुर्थ विलास पाटील 1100, तर उत्तेजनार्थ उस्मान शेख, गोविंद लाळे, प्रवीण हिंगमिरे, गोपाळ वाघमारे यांना प्रत्येकी 1000 रुपये पारितोषिक प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्यातर्फे देण्यात आले. यावेळी सरपंच अश्विनी भोसले, उपसरपंच आयुब पटेल, ग्रामपंचायत सदस्य पवन पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष प्रदीप पाटील, उपाध्यक्ष सत्यनारायण जाधव, वसंत साखरे, संजय माळकुंजे, माधव विभूते, चंद्रकांत भोसले, गुरुलिंग वाकडे, बळीराम नांगरे, व्यंकट मुडमे, सुरेश वाकडे, केटी गायकवाड यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv Marathi जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, बलसूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.